मुंबई विमानतळावरती इंडिगो एअरलाईनची अडचण कायम आहे. मी सध्या उभा आहे मुंबई विमानतळाच्या टी वन टर्मिनलसमोर आणि आपण पाहू शकता या ठिकाणी इंडिगोचं या ठिकाणी बुकिंग कार्यालय देखील आज सुरू करण्यात आलेले आहेत. विशेषतः पाहायला गेलं तर गेले काही दिवसापासून अनेक शेकडो फ्लाईट जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहे आणि अनेक प्रवाशांना त्याचा नाहक त्रास देखील सहन करावा लागला. मात्र आजची स्थिती पाहिली तर या ठिकाणी मुंबईहून या ठिकाणी उड्डाण भरणारे पंचावन्न फ्लाईट्स ये जा करणार आहेत. मात्र त्यापैकी नऊ फ्लाईट जे आहेत त्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्याची माहिती जी आहे ते इंडिगो रिसेप्शन या ठिकाणी बुकिंग का कर्मचाऱ्याकडनं सांगितले जात आहे. तर दुसरीकडे पाहिलं गेलं तर या रद्द केलेल्या फ्लाईट्समधील जे प्रवासी आहेत त्यांना कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी या ठिकाणी रेल्वे प्रशासनाकडनं तात्पुरता या ठिकाणी काउंटर देखील सुरू करण्यात आलेले आहेत. विशेषतः या प्रवाशांना तत्काळ त्यांच्या घटना ज्या ठिकाणी त्यांना जायचं तिथपर्यंत जाण्यासाठी रेल्वेचं तिकीट जे आहे ते या ठिकाणी उपलब्ध करून मिळणार आहेत. मात्र आपण सध्याचं चित्र पाहिलं तर या ठिकाणी अजून देखील कुठलीही बुकिंग आली नसल्याचं त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून शेकडो फ्लॅट्स या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे ग्राहकांची नाराजगी असल्यामुळे ऑनलाईन बुकिंग देखील इंड इंडिगो इंडिगोच्या एअरलाईनची ऑनलाईन बुकिंग देखील होत नसल्याची माहिती कर्मचाऱ्यांकडनं दिली जात आहेत. सध्या तरी आपण पाहिलं गेलं तर जे पूर्व नियोजित ज्यांचा वेळ आहे आणि त्याचबरोबर जेवढे फ्लाईट्स रद्द होत आहेत ते कुठेतरी पूर्व नियोजित वेळेवरती जावं यासाठी इंडिगोकडनं प्रयत्न सुरू आहेत. मात्र सध्या तरी प्रवाशांमध्ये मोठी नाराजगी आहे. काही प्रवासी आपले लगेज कॅरी करण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे येत्या काही काळामध्येच म्हणजे एक दोन दिवसामध्ये पुन्हा वेळेवरती हे फ्लाईट्स जाणार का आणि जे आत्ता उशिराने धावत आहेत त्या वेळेवरती कसे येतील या स याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. कॅमेरा पर्सन संतोष कदमसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.